ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
हिंदू धर्मात देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, ज्यामध्ये लग्न, गृहप्रवेश आणि शुभकार्य इत्यादी केली जात नाहीत. पण तुम्हाला या निर्बंधांना न जुमानता चातुर्मासात काही कामं करता येतात. चातुर्मासाचा काळ भगवान विष्णूंच्या निद्रा काळ म्हणून ओळखला जातो. तसेच या दिवसात अनेक शुभ कार्य निषिद्ध मानली जातात. मात्र तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही या पवित्र दिवसांमध्ये काहीही कामे करून घेऊ शकता. पंचांगानुसार यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये चार महिन्यांचा चातुर्मास आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून म्हणजेच सहा जुलै पासून सुरू होतोय आणि तो कार्तिक महिन्यातील देवउठनी एकादशीला संपेल. यावेळी ही देवउठनी एकादशी एक नोव्हेंबर रोजी आहे आणि चातुर्मास देखील याच दिवशी संपेल. असं मानलं जाते की चातुर्मास हा प्रामुख्याने आध्यात्मिक विकास आणि आत्मनिरीक्षणाचा काळ असतो. या दिवसात तुम्ही या गोष्टी करू शकता. चातुर्मासात भगवान विष्णू, शिव आणि इतर देवतांची पूजा करणे, मंत्र जप करणे, कथा ऐकणे आणि चरित्राचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवसांमध्ये यज्ञ आणि हवन देखील करता येते. चातुर्मास सुरू असताना धार्मिक स्थळांना भेट देणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. तसेच गरजूंना दान करणे, अन्न पुरवणे, कपडे दान करणे किंवा कोणत्याही प्रकारे मदत करणे हे खूप पुण्यपूर्ण आहे. धार्मिक श्रद्धेनुसार चातुर्मासात तुळस, पिंपळ, आवळा यांसारख्या पवित्र वनस्पतींची लागवड करणे शुभ असते. हा काळ आध्यात्मिक ग्रंथ, शास्त्रे आणि इतर माहितीपूर्ण पुस्तकांचा अभ्यास करण्यासाठी अतिशय योग्य आहे. चातुर्मासात लोकांनी मन शांत आणि एकाग्र करण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव केला पाहिजे. चातुर्मासात लग्न, गृहस्नान, मुंडन, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी शुभ कामे केली जात नाहीत, कारण भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असल्याने ते या कामांना आशीर्वाद देत नाहीत असं मानलं जातं. चातुर्मासात सात्विक अन्न सेवन करावे. लसूण, कांदा, मांस, मद्य आणि तामसिक अन्न टाळावे. काही लोक दिवसातून फक्त एकदा जेवण करतात, तर काही जण या दिवसांमध्ये पालेभाज्या, दही सेवन करणे टाळतात. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळणे आणि तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. राग, लोभ, आसक्ती यांसारख्या नकारात्मक भावनांपासून दूर राहण्याचा हा एक प्रयत्न असतो. या काळात साधी जीवनशैली स्वीकारावी, अनावश्यक विलासिता आणि दिखावा टाळावा. उपासना आणि आध्यात्मिक कार्यात नियमितता ठेवावी. चातुर्मासाच्या या दिवसांमध्ये गुरुदीक्षा किंवा कोणत्याही प्रकारची दीक्षा घेणे शुभ मानले जाते, कारण हा काळ आध्यात्मिक विकासाचा असतो. चातुर्मासाचा उद्देश आत्मशुद्धी, धर्माची भक्ती आणि देवाशी संबंध अधिक दृढ करणे. या नियमांचे पालन करून तुम्ही या पवित्र दिवसांचा पुरेपूर फायदा घेऊ शकता.